नमस्कार मंडळी, रेशम टिपणीसने वयाच्या विसाव्या वर्षी लग्न केलं होतं. एकविसाव्या वर्षी ती आईही झाली. तिच्या मुलांना पाहिलं का? शाहरुख खानच्या बाजीगर सिनेमात अंजली या छोट्याशा भूमिकेत मराठी अभिनेत्री रेशम टिपणीस लक्षात राहिली. मराठी आणि हिंदी कलाविश्वातील ती लोकप्रिय चेहरा आहे. रेशमने श्रीमान श्रीमती, तू तू मैं मैं, साहब बीबी और बॉस या मालिकांमधून अभिनयाचा ठसा उमटवला. बिग बॉस मराठीच्या पहिल्या सीझनमधून ती पुन्हा प्रसिद्धीच्या झोतात आली. रेशम टिपणीसने एकोणीसशे त्र्याण्णव साली वयाच्या विसाव्या वर्षी हिंदी अभिनेता संजीव सेठसोबत लग्न केलं होतं. संजीव सेठ तेव्हा बत्तीस वर्षाचे होते. त्या दोघांमध्ये बारा वर्षाचं अंतर होतं. लग्नानंतर वर्षभरातच रेशमला मुलगी झाली. तिचं नाव रिशिका आहे. काही वर्षांनी तिने मुलाला जन्म दिला. त्याचं नाव मानव आहे. रेशम अनेकदा मुलांसोबत फोटो शेअर करत असते. रेशमची मुलगी रिशिका एकतीस वर्षाची असून खूप टॅलेंटेड आहे. तिने काही म्युझिक अल्बमचे दिग्दर्शनही केले आहे. तिची स्वतःची ॲडव्हर्टाईज एजन्सी आहे. फोटोग्राफर, लेखिका, कॉन्टेंट क्रिएटर अशी रशिकाची बहुगुणी ओळख आहे. तिच्या सोशल मीडियावर तिने केलेल्या फोटोशूटची झलक दिसत असते. तर रेशमचा मुलगा हा मानव व्हिडिओ एडिटिंगचे शिक्षण घेत आहे. तो एका कंपनीत व्हिडिओ कॉन्टेंट एडिटर तसंच ग्राफिक डिझायनर आहे. रेशम टिपणीस काही वर्षांपासून संदेश कीर्तिकरसोबत लिव्हिंगमध्ये राहते. सध्या ती प्यार की राहों या मालिकेत काम करत आहे. तसंच वस्त्रहरण या नाटकाचे प्रयोगही करत आहे.